रामकृष्ण हरिमाऊली. स्वरसाई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. श्रावण मासानिमित्त आज आपण शंभू महादेवाचे अतिशय सुंदर असे भजन पाहणार आहोत. जर तुम्हाला हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. Thank you. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बेल वाहिला पिंडीला हळदी कुंकू पार्वतीला, बेल वाहिला पिंडीला हळदी कुंकू पार्वतीला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला, चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. मंजुळा वाहिला विठ्ठलाला हळदी कुंकू रुक्मिणीला, मंजुळा वाहिला विठ्ठलाला हळदी कुंकू रुक्मिणीला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला, चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. भंडारा वाहिला खंडोबाला हळदी कुंकू म्हाळसा बनाईला, भंडारा वाहिला खंडोबाला हळदी कुंकू म्हाळसा बनाईला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला, चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. हार गजरे राधिकेला फूल वाहिले श्रीकृष्णाला, हार गजरे राधिकेला फूल वाहिले श्रीकृष्णाला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला, चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बुक्का वाहिला तुकारामाला टाळविना भजनाला, बुक्का वाहिला तुकारामाला टाळविना भजनाला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला, चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला, वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला.